हाय फ्रेंड, Saroja Creations भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चमकी उलनचा हा गणपतीला हार कसा करायचा ते पाहणार आहोत. वस्त्रमाळ्याच्या पाच पाकळ्या तयार करून त्यापासून फूल तयार करायचं आहे आणि हा हार आपल्याला गणपतीसाठी करायचा आहे. अगदी सहज आणि सोपा आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर हे संपूर्ण पहा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य लागते. इथे मी दोन कलर घेतले आहेत, लाल पांढरा. तुम्ही तुमच्या आवडीचा कलर घेऊ शकता. मध्ये टाकण्यासाठी तर साईडनी पान पांढराच ठेवायचा आहे आणि हाराला पाठीमागे लावण्यासाठी लेस घेतलेली आहे, सुई धागा घेतलेला आहे साधा, हार जोडण्यासाठी कात्री आणि नऊ नंबर क्रोशाची सुई. तर सर्वात प्रथम आपल्याला लाल धाग्यावर विणून घ्यायचं आहे. तर इथे मॅजिक लूप करून घ्यायचा आहे आणि या मॅजिक लूपमध्ये आपल्याला दोन साकळ्याचा एक खांब करून घ्यायचा आहे. हा एक खांब झाला, पुढे सिंगल क्रोशा, दोन, टोटल आपल्याला पाच करून घ्यायचे आहेत सिंगल क्रोशा, हा हाफ क्रोशा. तर तीन झालेले आहेत, चार, दोन साकळ्याचा एक आणि पुढे चार, हा पाच. आणि आता इथे आपण जे दोन साकळ्याचा खांब घेतला होता तिथे आपल्याला दुसऱ्या साखळी स्टिच करून घ्यायचा आहे. तर स्टिच करताना इथे आपण पुढे पांढरा कलर जॉईन करून घेणार आहोत. तर याच्यावर आपल्याला आता वस्त्रमाळ ज्याप्रमाणे आपण विणतो त्याप्रमाणे करायचं आहे. एका खांबामध्ये पहिल्यांदा तीन साखळीचा खांब, परत सुईवर वेढा घेऊन दोन वेळा धागे काढायचे आहेत, हे पहा. आणि इथे पुन्हा साखळ्या टाकायच्या आहेत, पुढे बी तीन, सुरुवातीला तीन आणि शेवटी तीन अशा साखळ्या टाकून त्याच खांबामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायच्या आहेत. याला वस्त्रमाळेचा पाच पाकळ्याचा हार म्हणतात. परत पुढच्या खांबामध्ये स्लिप स्टिच करून जायचं, तीन साखळ्या, त्याच खांबामध्ये परत दोन वेळा सुईवर धागे घेऊन धागे काढून घ्यायचे, पुन्हा साखळ्या टाकायच्या आहेत तीन आणि ते खाली स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा आपल्याला टोटल पाच पाकळ्या तयार करायच्या आहेत. हे आपल्या दोन झालेले आहेत. तिसऱ्या पाकळीला परत तीन साखळ्या, परत सुईवर वेढा घेऊन हे पहा दोन वेळा धागे काढून घ्यायचे आहेत आणि ते साखळ्या टाकायच्या आहेत.
ह्या तीन पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता पुढे दोन खांब राहिलेले आहेत, तर या दोन खांबामध्ये दोन पाकळ्या तयार होतात. अशा प्रकारे वस्त्रमाळेच्या पाच पाकळ्याचं फूल तयार होतं. वस्त्रमाळ फूल तयार आहे हे. हे पहा, ही पाचवी पाकळी पूर्ण होत आहे. पाच पाकळ्या तयार झाल्यानंतर हे आपलं फूल तयार होईल. पुढे स्लिप स्टिच करायचं आहे. पाठीमागे आपण लाल धागा कट केलेला आहे, त्याच्यामध्ये साखळी घेऊन धागा कट करून घ्यायचा आहे आणि दोन्ही धागे पकडून इथे ते व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत, जेणेकरून निसटणार नाहीत. यासाठी दोन्ही धागे दोन साईडला ताणून घ्यायचे आहेत आणि ते गाठ टाकून द्यायचे आहेत. उरलेला धागा कट करून घ्यायचा. अशा प्रकारचे मी इथे टोटल अकरा फुलं करून घेणार आहे. हे तुम्हाला जर मोठा हार पाहिजे असेल तर तुम्ही आणखी मोठा करू शकता किंवा लहान पाहिजे असेल तर आणखी लहान करू शकता. तर इथे मी टोटल अकरा फुलं तयार करून घेतलेले ते तुम्हाला सर्व दाखवून दाखवते आता. हे आपले अकरा फुलं तयार झालेले आहेत. तर आता यापासून आपल्याला हार तयार करायचा आहे, तर तो कसा तयार करायचा पाहूया. दोन साईडला पाच आणि मध्यभागी एक अकरावं फूल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पहा, साईडने ठेवत जायचं आहे अशा प्रकारे पाकळ्याच्यामध्ये. एक साईडच्या पाच झालेले आहेत, पुढे आणखी दुसऱ्या साईडचे पाच फुलं लावून घ्यायचे आहेत याच पद्धतीने. हे आपल्याला सुई धाग्याने जोडून घ्यायचे आहेत फुलं. गणपतीसाठी खूप छान दिसणार आहे अशा प्रकारचा हार, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे पहा, हे आपल्याला सुई धाग्याने जोडून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला लेस बांधून घ्यायची आहे पाठीमागे. तर इथे मी सुई धागा घेतलेला आहे. हे पाकळ्या अशा जोडून घ्यायच्या आहेत एकमेक एकमेकांना. इथे मॅचिंग धागा घेऊन जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून धागा दिसणार नाही जोडलेला.
अशा प्रकारे पूर्ण करून घेऊया. हे मी पूर्ण फुलं अशा प्रकारे इथे जोडून घेते आणि मध्यभागी एक फूल कसं जोडायचं ते पण दाखवते. तर हे साईडचे एका साईडच्या अगोदर जोडून घेऊया. हे अशा प्रकारे एका खाली एक, लगेच पाठीमागून दोघा धागा कट न करता खाली तसाच घ्यायचा आहे. हे पहा, एक बाजू तयार झालेली आहे. तर आता हे मध्यभागचं फूल थोडंसं असं मध्ये घेऊन जोडायचं आहे, एकदम खाली जोडायचं नाही आहे, कारण आपल्याला याला नंतर गोंडे लावून घ्यायचे आहेत खाल्ल्या बाजूला या फुलाच्या मध्यभागच्या फुलाला. त्यासाठी थोडंसं वरती घेतलेलं चांगलं दिसेल ते. अशा प्रकारे इथं पूर्ण आता दुसरी बाजू पण मी इथे जोडून घेते आणि याला वरती लेस कशी जोडायची ते पण दाखवून घेते. खाल्ल्या साईडने बॅक साईडने धागा वर घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे इथे जोडून झालेला आहे आपला हार. तर याला आता वरती <clears throat> लेस लावून घ्यायची आपल्याला. तर लेस कशी लावायची, लेस शेवटी शेवटचं जे फुल आहे त्याच्या वरच्या पाकळीवर आपण बांधून घेतली तरी चालेल. त्या अगोदर आपण गोंडे कसे करायचे ते पाहूया. तर इथे दोन पाकळ्या खाली आलेल्या आहेत, तर दोन पाकळ्यावरती आपल्याला साईडने दोन पांढऱ्या आणि मध्यभागी एक लाल अशा प्रकारे तीन गोंडे करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे तेवढे गोंडे आणि पाहिजे त्या कलरचे करून घेऊ शकता. इथे आपल्याला साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत चार, आणि इथे ज्याप्रमाणे आपण वस्त्रमाळेसाठी धागे घेतो सुईवरून त्याप्रमाणे धागे घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढा लांब गोंडा पाहिजे तेवढा. आणि हा इथे गोंडा तयार करून घ्यायचा आहे, बांधून घ्यायचा आहे याला आणि नंतर कट करून घ्यायची खाल्ली बाजू, म्हणजे आपला गोंडा तयार झाला. हे पहा, इथे आता धागा कट करून घ्यायचा आहे. याला बांधूया अगोदर आणि मग धागा कट करून घेऊया. तुम्हाला जेवढा मोठा जाड गोंडा पाहिजे तेवढे तुम्ही धागे काढून घेऊ शकता इथे. तर याला इथे आपण याच धाग्याने अशा प्रकारे बांधून घेणार आहोत. दोन तीन वेळा वेढे टाकून घ्यायचे आहेत असे, आपला गोंडा पॅक बसेल. जे आपण धागे घेतले त्याच्यावर धागे बसले पाहिजे अशा प्रकारे. हे पहा, म्हणजे आपला गोंडा पॅक होऊन जाईल.
आता साईडचे दोन गोंडे मी इथे कंप्लीट करून घेते. हे अशा प्रकारे तिन्ही गोंडे इथे मी लावून घेतलेले आहेत. तर याला वरती आता लेस कशी जोडायची ते पाहूया. ही लेस घेतलेली आहे मी इथे. तर सुरुवातीला एका साईडला जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला तुम्हाला जेवढी लांब लेस पाहिजे पाठीमागे मानेवर तेवढी घ्यायची आहे. शक्यतो जास्तीचीच लेस मानेवर ठेवा, कारण पुन्हा आपल्याला कमी जास्त करता येऊ शकते. जर कमी पडली, आपला गणपती मोठा असेल आणि आपल्या गणपतीला लेस कमी पडली तर पुन्हा अवघड होतं, त्यासाठी हे करा, जास्त घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही पाहिजे तेवढे घेऊ शकता. वरच्या शेवटच्या फुलावर, शेव वरच्या पाकळीवर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी सहज आणि सोप्या फुलापासून, वस्त्रमाळेच्या फुलापासून आपण हे गणपतीसाठी हार केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आणखीन एक नवीन कृती म्हणजेच आपल्याला गोकुळाष्टमी स्पेशल उलनचा झोपाळा कसा करायचा ते पाहायचं आहे, तेव्हा पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका.